नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत एक हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त राईत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दरायत चार हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार आठशे नव्वद रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी केमि जरात पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार रुपये पुढील पीक आहे मका लोकल कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारणधरा आहेत चार हजार पन्नास रुपये त्रेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद